ए मित्रा, आपलीच लोक असं केलं कसं व्हायचं?
हो हो.
काळिंबा फसणारी जी घटना घडली, अल्पवयीन मुलींच्यावर जो लैंगिक अत्याचार त्या ठिकाणी झाला, ज्यावेळेला ही गोष्ट त्या ठिकाणी त्या पालकांना कळाल्यानंतर संबंधित पालक पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी गुन्हा दाखल करणे.
आज महाविकास आघाडीतर्फे बदलापूरला जी घटना घडली त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जे मूक आंदोलन या ठिकाणी चालू केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर महाविकास आघाडीनं हे बंद केलेलं आहे. आपण पाहताय की लहान मुलींच्यावर जो अत्याचार झालेला आहे आणि त्या 10-12 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये जे प्रकार चालू आहेत, एक एक नवीन उघडकीस येत आहे. याचाच अर्थ या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं आणि गृह खात्याचं कुठलंही कंट्रोल या ठिकाणी राहिलेलं नाही.
गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मुलींवरच्या अत्याचारांच्या अनेक घटना घडल्या. बदलापूरची घटना तर ताजीच आहे, पण त्यांच्यानंतरसुद्धा कोल्हापूरमध्ये घटना घडली, नागपूरमध्ये घटना घडली, पुण्यात घटना घडली, अकोल्यामध्ये घटना घडली आणि या सगळ्या घटना रोखण्यामध्ये हे सरकार पूर्णपणे अपयशी ठरलं आहे. खरं तर हे सरकारच असंवेदनशील आहे आणि या असंवेदनशील सरकारचा निषेध म्हणून आज आम्ही
तर्फे आम्ही या निशब्द झालेलो आहोत आणि या अतिशय असंवेदनशील सरकारचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. या सरकारमध्ये आज आंदोलन करण्याचा सुद्धा अधिकार यांनी आमच्याकडून हिरावून घेतलेला आहे आणि अशामध्ये आम्ही आज काळ्या फिती लावून.